बदलापूरच्या शाळेमध्ये मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं महाराष्ट्र हादरला. या घटनेचे पडसाद राज्यभर उमटले असतानाच आता आरोपी अक्षय शिंदेबाबत रोजच धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. अक्षय शिंदेच्या आईनं पहिल्यांदाच या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. माझा मुलगा असं करू शकत नाही, त्याला मारून जबरदस्तीनं या गोष्टी वदवून घेतल्या गेल्याचं अक्षयची आई म्हणाली आहे. तसंच अक्षयने गुन्हा केला असेल तर त्याला माझ्यासमोर फाशी द्या असंही अक्षयची आई म्हणालेली आहे. दरम्यान अक्षय शिंदेला त्याच्या दोन बायका सोडून गेलेल्या आहेत. तसंच 6 महिन्यांपूर्वी त्याचं तिसरं लग्न झालेलं आहे. तिला 5वा महिना सुरू आहे असं अक्षय शिंदेच्या आईनं सांगितलं. त्याचं आधी 2 लग्न झाली होती, पण या दोन्हीही मुली राहिल्या नाहीत. नवरा आवडत नाही म्हणून आधीच्या दोन्हीही मुली सोडून गेल्या असं अक्षयच्या आईनं सांगितलंय. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आमच्या घरावरही हल्ला केला गेल्याचं अक्षयच्या आईनं सांगितलंय. आम्हाला मारहाण केली गेली, आमच्या घरातील भांडी कुंडी फोडली गेली, कुणीही आमच्या मदतीला आला नाही, आता आम्ही आमच्या घरात राहू शकत नाही. दुसरीकडे बदलापूरच्या शाळेच्या मुख्याध्यापिकाही पहिल्यांदाच समोर आलेल्या आहेत. याबाबतची माहिती शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिली आहे. पहिल्या मुलीने घरी दादा हात लावतो असं सांगितलं. त्यानंतर मुलीचे पालक शाळेत आले तेव्हा आम्ही मुलीला नेमका कोणता दादा ते विचारलं, पण तिनं उत्तर दिलं नाही किंवा तिला ते उत्तर देता आलं नाही. दुसऱ्या मुलीचे पालक पोलीस आणि मीडियाला घेऊन आले असं मुख्याध्यापकांनी सांगितलंय. पहिल्या मुलीसोबत जे घडलं ते आपण मॅनेजमेंटला सांगितल्याचं देखील मुख्याध्यापिका म्हटल्या. मला त्या मुलीबद्दल खूप वाईट वाटतंय, असं नाही व्हायला पाहिजे होतं. 30 वर्ष माझी सर्व्हिस झाली, असं कधीच घडलं नव्हतं, अशी प्रतिक्रिया मुख्याध्यापिकांनी दिलेली आहे.